श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, काही क्षण असे असतात आयुष्यात जेव्हा विश्व स्वतः आपल्या बाजूने उभं राहतं. कधी नशिबात उजाड नसतं, पण अचानक सुखाचा सूर्य उगवतो आणि ज्या दिशेला आपण चाललो आहोत त्या दिशेने यश, पैसा आणि समाधानाचं सोनं चमकू लागतं. हो, असाच एक काळ येतोय, कारण तब्बल 163 दिवसानंतर एक अत्यंत गूढ आणि शक्तिशाली ग्रह यमग्रह म्हणजेच प्लुटो आता मार्गी होणार आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रहाच्या बदलणाऱ्या चालीचा थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो. यमग्रह नाव ऐकताच थोडा भीतीचा भाव मनात येतो, पण हा ग्रह फक्त मृत्यूचा सूचक नाही, तर तो आहे परिवर्तनाचा, नवनिर्मितीचा आणि गूढ शक्तीचा अधिपती. हा ग्रह ज्या राशीवर कृपा करतो त्या राशीच्या लोकांचं नशीब अक्षरशः उलथपालथ करतो. पण ती उलथपालथ नेहमीच नाशाची नसते, कधीकधी ती नवनिर्मितीची, समृद्धीची आणि उत्कर्षाची असते. मित्रांनो, मागील 163 दिवस यमग्रह वक्री अवस्थेत होता, म्हणजेच तो मागे चालला होता आणि या काळात अनेकांच्या आयुष्यात अडथळे, थांबलेले काम, मानसिक गोंधळ आणि आर्थिक संघर्ष अनुभवायला मिळाले. पण आता 14 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजून 12 मिनिटांनी यमग्रह आपल्या पूर्ण तेजात आपल्या मार्गावर परतणार आहे आणि ज्यांच्या राशीवर या ग्रहाची कृपा होईल त्यांच्या आयुष्यात सुरू होणार आहे नोटांचा पाऊस. होय, खरंच अफाट संपत्ती, गडगंज श्रीमंती, नवी स्वप्न आणि नव्या संधीचा पाऊस बरसणार आहे काही निवडक राशींवर. पण हे लक्षात ठेवा, यमग्रहाचं मार्गी होणं म्हणजे फक्त पैसा नव्हे, तर जीवनात स्थैर्य, आत्मविश्वास आणि धाडस यांचा नवा अध्याय सुरू होणं. ज्यांनी आतापर्यंत संघर्ष केला, ज्या लोकांनी स्वप्न पाहिली पण ती थांबलेली होती, ज्यांची स्वतःवरचा विश्वास हरवला, त्यांच्यासाठी हा काळ आहे पुन्हा उठून उभं राहण्याचा. यमग्रह म्हणजे केवळ भौतिक जगातील परिवर्तन नव्हे, तर तो आहे आत्मिक शक्तीचा जागृतीकारक ग्रह. तो आपल्याला शिकवतो की जुनं तुटल्याशिवाय नवं तयार होत नाही, अंधारातूनच प्रकाशाची निर्मिती होते. ज्यांनी संयम ठेवलाय, मेहनत घेतली आहे आणि चांगलं कर्म केलं आहे, त्यांच्यासाठी आता विश्वदार उघडणार आहे. आणि आता तुम्हाला सांगणार आहोत त्या 3 भाग्यवान राशींबद्दल ज्यांच्या आयुष्यात येत्या काळात होणार आहे धनवर्षाव, ज्यांच्या अंगणात खरोखरच बरसणार आहे नोटांचा पाऊस. या राशीच्या लोकांना मिळणार आहे अफाट संपत्ती, गडगंज श्रीमंती, समाजात सन्मान आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्याचं वरदान. म्हणूनच शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर पहा, कारण आज आपण उलगडणार आहोत यम ग्रहाच्या मार्गी चालीमागचं गूढ रहस्य आणि कोणत्या राशींच्या आयुष्यात आता होणार आहे सुख, संपत्ती आणि समाधानाचा साक्षात्कार. चला तर मग सुरू करूया अद्भुत प्रवासाची गोष्ट, जिथे यम ग्रह ठरवणार आहे कोणाचं भाग्य, कोणाचं भविष्य आणि कोण होणार आहे त्या ३ राशींपैकी एक ज्यांच्या जीवनात आता पडणार आहे नोटांचा अमृत वर्षाव. यम ग्रह मार्गी म्हणजे काय? मित्रांनो, आता आपण समजून घेऊया की हा यम ग्रह म्हणजे नेमकं काय आणि मार्गी होणं म्हणजे त्याचा आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होतो. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, यम म्हणजे फक्त मृत्यूचा देव नव्हे, तो एक असा ग्रह आहे जो जुनं मोडून नवं उभं करण्याचं कार्य करतो. तो सांगतो, ज्या गोष्टीचा कालावधी संपला आहे ती गोष्ट सोडून दे आणि नव्या सुरुवातीचं स्वागत कर. म्हणूनच प्लुटो ग्रहाला ट्रान्सफॉर्मेशन प्लॅनेट म्हणजेच परिवर्तनाचा ग्रह म्हटलं जातं. वैदिक आणि पाश्चात्य दृष्टिकोनातून अर्थ. भारतीय वैदिक ज्योतिषशास्त्रात आपण सामान्यतः सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या नवग्रहांचा विचार करतो. परंतु पाश्चात्य देशांमध्ये प्लुटो, यम, युरेनस, अरुण आणि नेपच्यून, वरुण या ग्रहांनाही तितकंच महत्त्व दिलं जातं. हे 3 ग्रह अतिशय हळूगतीने चालतात, हालचाल करतात आणि त्यामुळे त्यांचा प्रभाव दीर्घकाळ टिकतो. यम ग्रह एका राशीत तब्बल 20 वर्ष राहतो. याचा अर्थ तो एखाद्या राशीवर दीर्घकाळ आपली छाप सोडतो. सध्या तो मकर राशीत असून तो 2039पर्यंत याच राशीत राहणार आहे. पण 4 मे 2025 रोजी यम ग्रह वक्री झाला होता, म्हणजेच त्याने आपली दिशा बदलून मागे जाणं सुरू केलं होतं. वक्री आणि मार्गी म्हणजे काय, हे दोन शब्द बहुतेक वेळा लोकांना गोंधळात टाकतात. वक्री म्हणजे ग्रह मागे चालत आहे असं दिसणं. हे खरोखर मागे चालणं नसतं, तर पृथ्वीच्या हालचालीमुळे निर्माण होणारा एक खगोलीय भास आहे. वक्री अवस्थेत ग्रहाचा प्रभाव अंतर्मुख बनवतो, म्हणजेच आपण बाहेरील जगाकडे नव्हे तर आपल्या आतल्या भावना, विचार आणि अपूर्ण गोष्टीकडे पाहायला लागतो.
तर मार्गी म्हणजे पुन्हा ग्रह आपल्या नैसर्गिक मार्गावर येतो. ही अवस्था म्हणजे पुनर्जन्मासारखी असते. ज्या गोष्टी वक्री काळात थांबल्या होत्या त्या आता वेगाने पुढे सरकतात. अडथळे दूर होतात, ऊर्जा वाढते आणि विश्वासाची शक्ती आपल्या बाजूने येते. यमग्रहाचं कार्य गूढ पण प्रभावी. यमग्रह आपल्या जीवनात गूढ गोष्टींचं, गुपित सत्यांचा आणि अदृश्य शक्तींचा कारक मानला जातो. तो मनाच्या खोल तळाशी दडलेल्या भीती, दुःख किंवा नकारात्मक ऊर्जांना प्रकाशात आणतो आणि त्या सोडवण्यास प्रवृत्त करतो. त्याचं कार्य जरी कठीण वाटलं तरी शेवटी ते आपल्याला स्वच्छ, बलवान आणि आत्मविश्वासपूर्ण बनवतं. ज्याच्या कुंडलीत यमग्रह मजबूत असतो तो व्यक्ती संकटातही शांत राहतो. त्याला जीवनाचा गाभा कळतो. त्याचं विचारशक्ती आणि अंतर्ज्ञान प्रचंड प्रखर असतं. आता विचार करा, असा ग्रह जेव्हा वक्री अवस्थेतून बाहेर पडून मार्गी होतो तेव्हा काय होत असेल? होय, अगदी बरोबर. तो ज्या राशीवर कृपा करतो त्या राशींच्या लोकांच्या जीवनात घडते धनवृष्टी, प्रतिष्ठा, आत्मविश्वास आणि नवी दिशा. धनसंपत्ती आणि परिवर्तनाचा काळ. यमग्रहाचं मार्गी होणं म्हणजे एक प्रकारे कर्माचं फळ मिळण्याची सुरुवात. ज्यांनी प्रामाणिकपणे मेहनत केली, संकटातही संयम ठेवला, त्यांचं आता भाग्य उघडणार आहे. त्यांना विश्वाकडून बक्षीस मिळणार आहे. काहींच्या आयुष्यात थांबलेले प्रोजेक्ट सुरू होतील. काहींना नवीन नोकरी, व्यवसाय, गुंतवणुकीचे लाभ मिळतील, तर काहींना घर, वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदीचा योग येईल. यमग्रहाचं हे मार्गी होणं केवळ आर्थिक फायद्याचं नाही, तर आत्मिक शांतीचंही संकेत देतं. कारण या काळात व्यक्ती स्वतःबद्दल अधिक जागरूक होतो, स्वतःचा आत्मविश्वास परत मिळवते आणि स्वतःवरचा विश्वास दृढ करते. 3 भाग्यवान राशी आणि धनवर्षाव. मेष राश, ॲरिस. आत्मविश्वासाचा ज्वालामुखी पेटणार. मित्रांनो, यमग्रहाचं मार्गी होणे म्हणजे मेष राशींच्या लोकांसाठी नव्या जीवन प्रवासाची सुरुवात. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही अनेक संकटांशी लढत होतात. कधी मनात शंका, कधी निराशा, कधी काम थांबलं होतं, पण आता विश्वासाने तुम्हाला पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. यमग्रह तुमच्या 10व्या भागावर प्रभाव टाकत आहे, म्हणजे कारकिर्दी, व्यवसाय आणि यशाचं घर. याचा अर्थ असा की पुढील काही महिने तुम्हाला जबरदस्त संधी देणार आहेत. ज्या प्रोजेक्ट्सवर तुम्ही इतके दिवस काम करत होता त्याचं फळ आता हातात येईल. पद, प्रतिष्ठा आणि पैसा हे तिन्ही तुमच्याकडे आकर्षित होणार आहेत. या काळात तुम्हाला धनवर्षावाचा योग आहे. अचानक मिळणारा आर्थिक लाभ, जुनी थकलेली देणी परत मिळणं, किंवा नवं घर, वाहन घेण्याची स्वप्न पूर्ण होणं हे सर्व शक्य आहे. नोकरीत बढती, व्यवसायात नफा आणि गुंतवणुकीत यश हे तिन्ही तुमच्या बाजूने असेल. थोडक्यात सांगायचं तर मेष राशीसाठी यम ग्रहाचं मार्गी होणं म्हणजे नशिबाचा रिस्टार्ट बटन दाबल्यासारखं आहे. आता थांबू नका. विश्वासाने तुमच्या नावावर सोन्याचं पान लिहिलंय. यश, पैसा आणि आत्मविश्वास हे तिन्ही मेष राशीवाल्यांच्या अंगणात बरसणार आहे. मकर रास, कॅप्रिकॉन्स. यम ग्रह स्वतःच्या राशीत, नशीब दुप्पट होणार. मकर राशीच्या लोकांनो, तुमच्यासाठी तर ही वेळ स्वर्णयुग म्हणावी अशी आहे. कारण लक्षात ठेवा, यमग्रह सध्या तुमच्या स्वतःच्या राशीत भ्रमण करतोय आणि आता तो मार्गी होणार आहे. म्हणजेच तुमचं भाग्य अक्षरशः सुपरचार्ज होणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही जणू एका शांत वादळात होतात. काम होत होतं पण फळ मिळत नव्हतं. मनात धडधड होती पण स्पष्टता नव्हती. आता ते सर्व संपणार आहे. यमग्रह तुमच्यावरचं आपलं वरदान उघडणार आहे, यशाचं, धनाचं आणि मनाचं. या काळात तुम्हाला आयुष्यात मोठे निर्णय घ्यावे लागतील आणि ते निर्णय तुम्हाला उंचीवर नेतील. सरकारी नोकरी, प्रमोशन, प्रॉपर्टी डील किंवा नवीन उद्योग, कुठल्याही क्षेत्रात तुमचं नशीब झळाळून उठेल. अचानक आलेल्या संधीकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्या संधीचं तुमचं भविष्य बदलतील. थोडक्यात, मकर राशीवाल्यांनो, यमग्रह तुमच्या अंगणातच बसलाय आणि आता तो मार्गी होतोय. म्हणून यावेळी विश्व तुम्हाला विचारतंय, तू तयार आहेस का तुझं नशीब बदलण्यासाठी? कारण पुढील काही महिने तुम्हाला बनवू शकतात शून्यातून शिखरावर. मीन रास, स्वप्नांची पूर्तता, सुखाचा वर्षाव आणि आत्मशांतीचा काळ. मीन राशवाल्यांनो, तुमच्यासाठी यमग्रहाचं मार्गी होणं म्हणजे मनातील स्वप्न साकार होण्याची वेळ. जे तुम्ही खूप दिवसांपासून इच्छित होतात, ते तुमचं मन म्हणत होतं पण परिस्थिती थांबवत होती, ती स्वप्न आता वास्तवात येतील. हा काळ तुमच्या नवव्या भागावर प्रभाव टाकतो, म्हणजे भाग्य, धर्म आणि प्रवासाचं घर. याचा अर्थ तुमचं नशीब आता तुमच्या बाजूने झुकणार आहे. दूरवरच्या प्रवासाचे योग निर्माण होतील. परदेशात जाण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय लाभदायक आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये यश, नोकरीत नवीन संधी आणि अभ्यासात प्रगती मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातूनही हा काळ उज्ज्वल आहे. गुंतवणुकीतील नफा, जुने व्यवहार हातात येणं आणि नव्या स्रोतांमधून धनप्राप्ती या सर्व शक्यता आहेत. घरात सुख समृद्धी वाढेल. मीन राशीवाल्यांनो, तुमचं आयुष्य आता एका नव्या वळणावर आहे, जिथं दुःख संपून आनंद सुरू होतो. विश्वासानं तुमच्यासाठी लिहिलंय, स्वप्न पूर्ण होणार, नशीब खुलणार.
तुमच्या नशिबाचा उजाडणारा सकाळचा सूर्य. मित्रांनो, प्रत्येक ग्रहाचा प्रवास काही ना काही शिकवण घेऊन येतो. यम ग्रहाची मार्गी चाल म्हणजे केवळ ज्योतिषीय घटना नाही. ती आपल्याला सांगते की अंधार कितीही गडद असला तरी प्रकाशाची पहाट नक्की होते. आज जर तुम्ही संघर्ष करत असाल, रडत असाल किंवा तुम्हाला वाटत असेल की नशीब तुमच्या बाजूला नाही, तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा. यम ग्रह मार्गी झाला आहे म्हणजेच तुमचं नशीब पुन्हा चालायला लागलं आहे. त्या चालीसोबत चालायला शिका. थांबू नका, मागे पाहू नका, कारण आता तुम्हाला थांबवू शकणारं काहीही नाही. देवावर विश्वास ठेवा आणि स्वतःवरही, कारण जेव्हा विश्वास आणि प्रयत्न एकत्र येतात तेव्हा नशिबालाही नतमस्तक व्हावं लागतं. जर हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. तुमचं नशीब आता जागं होतंय, फक्त त्याला जागं ठेवायचं काम तुमचं आहे. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.